Doctor Ajay More. Next award goes to Anil Patil sir. Anil Patil sir यांना विनंती आहे, आपण पुढे यायचं आणि डॉक्टर सुरेश.
तुम्ही सर्व मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान मस्त मजेत. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये स्वागत. खूप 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 म्हणजे खूपच मस्त. सो तुम्ही कसे सगळे मस्त ना, मजेत? मी पण खूप छान. तर आपण सुरुवात करूया आता व्हिडिओला, कारण की आपण चाललेलो आहोत CSTला स्टॉक एक्सचेंज मार्केटमध्ये. तर आपल्या कंपनीच्या related freshness innovation healthcare private limited ही आपली जी कंपनी आहे, तर त्या कंपनीने मी उद्योजिका होणारच किंवा मी उद्योजक होणारच हा जो कार्यक्रम हे केलेला आहे, त्या कार्यक्रमासाठी जाण्यासाठी आपण निघालो आहोत. ट्रेनमधून उतरल्यानंतर मी डिरेक्टली CST स्टेशनला पोहोचलेले आहे. ते बघू शकता, CST असं भव्य दिव्य असं मोठं स्टेशन आणि खूप असं इनोव्हेशन झालेलं आहे. वरती एवढा मोठा पंखा फिरताना दिसत असेल तुम्हाला. आणि मी आता बाहेर इथे येऊन थांबलेले आहे, मॅडम लोकांची वाट बघत थांबलेले आहे. तर इथे बघू शकता, इथे बाहेर आले मी आणि बाहेर आल्यानंतर हा इतका मोठा गेट आहे आपला CSTच्या इथे बाहेर आल्यानंतर. आणि इथे ऊन खूप लागत होतं आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथे लिहिलेलं होतं शब्दात. आणि त्यानंतर जे डाव्या साईडला टॅक्सी स्टँड देखील होतं. तर म्हटलं इथून थोडंसं क्लिक करूया आणि नंतर पुन्हा बाबा एवढं उन्हामध्ये आपल्याला काय जमणार नाही, म्हणून मी 12:30ला इथे 12:30 12:45ला पोहोचले. आणि त्यानंतर सरळ जाऊन मी थोडेसे व्हिडिओ शूट केले. आणि इकडचे बिल्डिंग्स बघाल तर इतक्या मोठ्या मोठ्या आहेत ना आणि खूप इंग्रजांच्या काळातले आहेत, तर खूप छान वाटत होतं. आणि त्यानंतर इथे बघू शकता, इथे रॅली देखील आलेली आहे. तर रॅली कशा संदर्भातली आहे ती काही मला माहिती नाही आहे, बट जस्ट क्लिक करत असताना ही समोर दिसते, त्याच्यामुळे मी ती देखील इथे ॲड केलेली आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, भरपूर असा जमाव इकडे होता, कारण की CST असं मोठं स्टेशन असल्याकारणाने इथे काही छोटं हे नाही आहे. त्याच्यामुळे मी यांची वाट बघत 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 पुढे निघाले होते. मग त्यांना फोन केला की कुठपर्यंत पोहोचला. तसं त्यांची गाडी ही धीमी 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 होती, कारण की प्रोग्राम हा 2 वाजता चालू होणार होता आणि मी म्हटलं कार्यक्रम चालू होण्याच्या आधीच आपण टायमाच्या आत पोहोचणं खूप गरजेचं होतं, कारण की एक बिझनेस वुमन म्हणून आपण बघत असताना वेळेचं भान ठेवणं खूप गरजेचं होतं, त्या रिलेटेडच आहे हा. त्यानंतर मी लवकरच आपले सगळ्यांना विचारपूस करतच मी निघाले होते की जेणेकरून जे स्टॉक एक्सचेंजची बिल्डिंग जी आहे, इन्व्हेन्शन हॉलकडे जाण्यासाठीचा मार्ग कुठे आहे, काय आहे ते ते विचारत विचारत चालले होते. मी दादांना फोन केला आणि मेसेज देखील केला की हा ॲड्रेस आहे, मला ह्या ॲड्रेसवरती पोचायचं आहे. तर मग ते जेवत असताना, कारण की ॲक्सिस बँकला CSTलाच ते कामाला आहे मोठे दीर माझे, तर त्याच्यामुळे मग त्यांना फोन केला, त्यांनी मला ॲड्रेस सांगितला आणि तसंच मग 2 पायांची बस जी 11 नंबरची पकडली ती थेट डायरेक्ट इन्व्हेन्शन हॉलपर्यंत पोचेपर्यंत, स्टॉक एक्सचेंजच्या बिल्डिंग येईपर्यंत मी चालतच होते. आणि मी RBI बँकेच्या इथे थांबण्यासाठी त्यांनी मला सांगितलं की तू RBI बँकेच्या इथे थांब म्हणून. आणि मग मी तिथेच जाण्याचा माझा हा हे चालू होता. आणि कारण की त्यात मोठी एक गोष्ट म्हणजे ना इथे जाण्याचा की तिथे एक कबूतरखाना आहे मोठा CSTला. तर तिकडे गेल्यानंतर आतमध्ये गेले ना, मनपाची शाळा आहे CSTची. ज्या शाळेवरती मी D.Ed college करत असताना मला ना 15 दिवसांचं हे लागलं होतं. त्या शाळेवरती आम्ही इंटर्नशिपसाठी मी गेले होते, त्याच्यामुळे ती शाळा मला आठवत होती. आणि त्यानंतर आम्ही एकदा दादांच्या बँकेला भेट देण्यासाठी सुद्धा गेलो होतो, SCST फिरण्यासाठी माझ्या नंदेच्या मुलीला आम्ही सगळेजण गेलो होतो. त्याच्यामुळे थोडाफार एरिया मला माहिती होता. मग थोडं विचारत विचारत गेले आणि ॲड्रेस परफेक्ट असला की टेन्शनच वाटत नाही. त्याच्यामुळे आम्ही चालत चालतच गेलो होतो. आणखीन सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे इतकं मोठं आणि सगळ्या बिल्डिंग्स म्हणाल तर सगळ्या बँक वगैरे सगळं मोठं मोठं आहे. म्हणजे इथे पाहण्यास जोगे आहे आणि फिरण्यासाठी म्हणाल तर भरपूर काय काय आहे. सो आम्ही इकडे सगळे चालतच होतो. हे स्टॉक एक्सचेंजची बिल्डिंग आहे. इथे बघाल तर पूर्ण असा मोठा एरिया ना हा कव्हरअप केलेला आहे, इथे बघू शकता. तर हा कार्यक्रम आपला आज इथेच होणार होता. हा फ्रंट गेट आहे आणि पाठच्या गेटला आतमध्ये येऊन मी मस्तपैकी फोटोशूट इथे केलेले आहे. आमच्या सगळ्या टीम मेंबर्स ज्या होत्या, लीडर्स माझ्या मोठ्या मोठ्या, त्या देखील इथे फोटोशूट. आणि महिला म्हटल्यानंतर फोटोशूट तर असायलाच हवं. आणखी मग सगळ्यांनी तयारीतच आपले आपले फोटोशूट क्लिक केले सगळ्यांनी. मग ह्या मॅमला मी म्हटलं माझा मोबाईल घ्या आणि माझे देखील फोटोशूट करा. तर मग त्यांनी मोबाईल घेतला आणि मी देखील एक क्लिक मस्तपैकी असा छान असा पोज देऊन एक काढला होता. BSE बघू शकता इथे. तर इकडे आम्ही आलो होतो आणि सर्वांचं शूटिंग वगैरे झालं, मस्तपैकी एन्जॉय केलं आम्ही सर्वांनी एकत्रितरित्या फोटो वगैरे काढले. माझ्या टीममधून मी एकटीच आली होती आणि बाकी सगळा आमचा हा फ्रेशनेस फॅमिलीचा परिवार हा एकत्रित आला होता. शुभा सलोनी मॅम देखील होत्या ज्या मी ओळखते, आसमी मॅम होत्या, इथे सगळे भरपूर जण होते, मग प्रणाली मॅम होत्या, सगळेजण होत्या. कारण की माझी मीटिंग ही यांच्याबरोबर फर्स्ट टाईम सेकंड टाईम झाली होती. एकदा आम्ही तिकीटसुद्धा घेण्यासाठी गेलो होतो, कारण की आमचा वर्धापन दिन आहे, 1 वर्ष झालेलं आहे आपल्या ह्या कंपनीला, ह्या बिझनेसला. सो त्याचा वर्धापन दिन देखील होणार आहे वाशीला. तर तुम्हा सर्वांना मी इथे देखील इन्व्हाइट करते, तुम्ही देखील येऊ शकता. ह्या आहेत आपल्या सलोनी मॅडम, ठीक आहे. तर यांच्याशी गप्पा वगैरे मारल्या. यांचं मला नाव माहिती नाही, बट सगळं आपली फ्रेशनेस फॅमिली आहे. तर या आपापल्या टीम मेंबर्सला घेऊन इकडे आलो होतो. आणि इथे बघू शकता, मी उद्योजिका होणारच ग्लोबल मराठी. तर हा अवॉर्डसुद्धा आमच्या ज्या मेन योद्धा आहेत त्यांना मिळणार होता. जसे की आमच्या CMD ma'am आहेत Prachi, Swapna Kadam ma'am, MD आपल्या प्राची भोसले मॅम, या दोघी बहिणी ज्या आहेत त्यांनी हा छान असा उपक्रम म्हणजे बिझनेस चालू केलेला आहे. आणि महिला इथे सगळ्या आघाडीवर होत्या, कारण की आमचा 50 लोकांचा क्राऊड इकडे आला होता आणि आम्ही सर्वजण एकत्रितरित्या ह्या कार्यक्रमासाठी आलो होतो. आणि इकडे बघू शकता इतके सगळ्यांचे इंटरव्ह्यूज झालेले आहेत आणि इतके साऱ्या गोष्टी ह्या आपल्याला मिळवून देतात उद्योजक म्हणून, आपल्याला सगळं सपोर्ट करण्यासाठी आहे.
तर सगळं इथे मस्त चाललं होतं व्यवस्थित आणि खूप छान वाटत होतं एकदम ना. पॉझिटिव्ह एनर्जी इकडे आल्यानंतर आणखीन आम्ही बूस्ट झालो की नाही, आपल्याला काम मस्त जोराशोरामध्ये करायचं आहे. आणि त्यांची फी जी आहे ती तुम्हाला दिसत असेल, तर हे सगळं छान असं मस्त मस्त त्यांनी दाखवत गेलेले होते. इथे छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती देखील आहे. आणि त्यानंतर आपले अनुभव देत देत कोण कशामध्ये काय बिझनेस करतं ह्याच रिलेटेड सगळे आपापले हे सांगत होते. सगळ्यात बेस्ट म्हणजे software updates and business security, म्हणजे प्रत्येक गोष्टीचं आपल्याला इथे ज्ञान मिळत जाणार आहे. ते फक्त घेण्याचं काम करायचं होतं. आणि त्यानंतर इथे तुम्हाला मी इंट्रोड्यूस करते, माझी जस्ट छान अशी मैत्री झालेली आहे, ती म्हणजे ही गोंदू. हिला गोंदूच बोलते लाडाने, कारण की हिचा आणि माझं बॉन्ड हे फक्त 15 एक दिवस झाला असेल. मी एका इकडे गेलो होतो तर त्यावेळेस ती मला भेटलेली आहे. खूप छान असा बॉन्ड होता. आणि ह्या वैशाली मॅम आहेत, ह्या खरंच खूप छान आहेत, BSCमधल्या तिकडेच हे करणाऱ्या, बट छान असं मार्गदर्शन त्यांनी आम्हाला सर्वांना दिलं. आणि त्यानंतर हे व्हीलचेअरवरती जे तुम्हाला दिसत असतील तर त्यांचा परिचय तुम्हाला हा लवकरच कळेल की ते देखील आले होते. मग का आणि त्यांच्या टी शर्टवरती पण तुम्हाला लिहिल्यासारखं दिसत असेल का, पण बघा माणूस ना कधी हार मानायचं नाही. एवढं अपंगत्व असून, व्यंगत्व असून देखील तो माणूस जर एवढा म्हणतात ना भरारी घेतोय आणि लढतोय सगळं. आणि सामा म्हटल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी येणारच. आणि हा आमचा क्राऊड, इथे सगळेजण आम्ही इथे उभे होतो, कारण की मॅम आमच्यावरती स्टेजवरती जाणार होत्या आणि त्यांचा सन्मान इथे सत्कार होणार होता. आणि छान असं त्यांना मोठं हे मिळणार होतं, ट्रॉफीज मिळणार होते आणि ती सर्व आमच्या टीम लीडरसाठी होती. तर आम्ही नुसते आमचे बघा बघू शकता इथे स्वप्ना मॅम आणि प्राची मॅम यांना डॉक्टर सुरेश डावरे साहेबांच्याकडून ट्रॉफी मिळालेली आहे. आणि त्यानंतर हे किरण खोत सर आहेत की जे अँकरिंग करतात आणि आमची ट्रॉफी फायनली आलेली आहे. आणि त्यानंतर आम्हाला डेमोसाठी आम्हाला रिप्रेझेंट करायचं होतं सर्वांच्या समोर. आणि हा गच्च भरलेला हॉल तुम्ही बघू शकता की किती प्रमाणामध्ये लोक इथे आवर्जून आले होते. आणि आमची टीम पूर्ण उत्तम होती की तिथे सगळा आपला डेमो कशा प्रकारे आपण दाखवायचा आहे किंवा कशा प्रकारे आमचा बिझनेस हा बिझनेस वुमन कशा प्रकारे करत आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे हे करू शकता. आणि मॅडम मार्गदर्शन देखील घेत आहे, तर तुम्ही त्यांचं देखील तुम्ही ऐकू शकता. जस्सी.
नहीं होती, कोशिश करने वालों की कभी
हार नहीं होती.
Thank you. Me Prachi Bhosale, MD of Freshness Innovations and Healthcare Private Limited. Me hope करते की तुमचं माझं जे काही सेशन आहे ते तुम्हाला फ्रेश करेल, because खूप साऱ्या गोष्टी आपण इथे लाईव्ह दाखवणार आहोत. शॉर्ट पिरियडमध्ये खूप चांगल्या गोष्टी आपण प्रेझेंट करणार आहोत. सो नॉर्मली माझ्या कंपनीचं विजन मी सांगेन की पॅशन हे विजन कसं बनेल यावर आम्ही काम करतोय. सो मुळात चार गोष्टींवर आहे, ज्यामध्ये मला खूप अभिमानाने सांगावं असं वाटतंय की खूप साऱ्या गोष्टी समाजाला मदत करतायत, जसं वुमन एम्पॉवरमेंट, महिलांचं सक्षमीकरण, त्याचबरोबर स्वच्छ भारत अभियान. आपण विचार केला तर हे अभियान चालू झालंय, पण याला कॉन्ट्रीब्यूट करताना मला खूप भारी वाटतंय, कारण बऱ्याच महिलांपर्यंत आम्ही पोहोचतो या कन्सेप्टला घेऊन. त्याचप्रमाणे डायबिटीसमध्ये इंडिया नंबर 2 आहे आणि त्यामुळे डायबिटीज कसा प्रिव्हेंट करता येईल यावरही काम चाललं आहे. त्याचबरोबर आपण बऱ्याच अंशी बऱ्याच गोष्टींना खूप चांगलं जस्टिस केलेलं आहे. हळूहळू त्या गोष्टी आपल्याला कळतीलच. 150 करोड लोकसंख्या ही इंडियाची आहे, त्यामध्ये 70 करोड महिला आहेत. या 70 करोडमध्ये आजपर्यंत गेल्या 11 महिन्यात मी आणि माझी टीम 5 लाख महिलांपर्यंत पोहोचलो. जवळजवळ 4000 महिला ह्या अभियानात आमच्यासोबत काम करत आहेत. घरातील ती कशी सुरक्षित राहील यावर आम्ही काम करतोय. म्हणजे मुळात ते काय आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. हॅपी आणि सेफ पिरियड्स याबद्दल जनरली कुठे बोललं जात नाही आणि मला वाटतं यावर बोललं पाहिजे. मी आणि माझी बहीण स्वप्ना कदम, आम्ही दोघींनी हा वसा ऑक्टोबर 2024मध्ये उचलला आणि जवळजवळ 11 महिन्यापर्यंत 5 लाख महिलांना सुरक्षित असं पिरियड्स आम्ही दिले आहेत. त्याचबरोबर जवळजवळ या दिवसांमध्ये ह्या 4000 महिला ज्या आमच्यासोबत सक्षम झाल्या आहेत, त्यांच्या थ्रू कंपनीचा टर्नओव्हर जवळजवळ 1 करोड झालेला आहे. 2026मध्ये हा टर्नओव्हर 5 करोड कसा होईल यावर आमचं खूप मोठं प्लॅनिंग चालू आहे. त्याचबरोबर या अभियानामध्ये आयुर्वेद आणि न्यूट्रास्युटिकल हे कसं काम करू शकतं? आयुर्वेद आपल्या सगळ्यांना माहिती आहे की खूप रिझल्ट ओरिएंटेड असतं आणि रूटवर काम करतं. तर असे काही फूड सप्लिमेंट्स ज्यामुळे आपल्याला सुरक्षित आरोग्य मिळू शकतं, असं काम करता करता जवळपास 22 प्रेग्नन्सी केसेस कन्सीव्ह झालेले आहेत. याबद्दल आम्हाला खूप अभिमान वाटतोय. मातृत्वाचं सुख देण्यात आम्ही खरोखर सक्सेसफुल झालो आहोत. आज या गोष्टी जेव्हा महिला अनुभवत आहेत आणि या गोष्टींबद्दल विचार करतायत, तेव्हा खूप भारी वाटतंय की त्यांना ट्रेनिंग दिलं जातं, त्याबद्दल त्यांना अवेअरनेस दिलं जातं, एक लर्निंग प्रोसेसमध्ये जातात. आणि जिला असं वाटतंय की माझं शिक्षण कमी आहे, माझं वय आडवं येत आहे, बरेचसे बॅरियर्स आहेत, घर सांभाळायचं आहे, अशा सगळ्या महिलांना हे प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे. आणि जवळजवळ आम्ही महाराष्ट्रातले बरेच विभाग कव्हर केले. जळगाव, मालेगाव, नाशिक, नागपूर, कोकणामध्ये बघायला तर आता मगासपासून आपण कोकणी कोकणी म्हणत होतो, असे बरेचसे विभाग, सावर्डा, चिपळूण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मालवण या साईडला आपण पोहोचलो, कोल्हापूर, सातारा, कराड. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या बाहेर बऱ्याच स्टेट्समध्ये आपण पोहोचलो आणि इंडियाच्या बाहेर सुद्धा बरेच कंट्रीजमध्ये आपलं प्रोडक्ट यूज केलं जात आहे. तर थोडंसं मी या प्रोडक्टबद्दल विशेष सांगेन, कारण महिलांची जी नीड आहे त्या नीडप्रमाणे आपण त्या गोष्टी बनवल्या, कस्टमाइज केल्या. तर फक्त एक 2 मिनिटं घेईल पुढची आणि त्यानुसार मी दाखवेन की हे जे सॅनिटरी पॅड आहे त्यामुळे महिलांची पाळी कशी सुरक्षित होईल हे आपण बघूया. हे कस्टमाइज केले, यामध्ये ग्राफिक अनाईन स्ट्रीप टाकली आहे. आता ऑथेंटिक कशी आहे हे चेक करण्यासाठी आपण एक LED bulb याच्यावर ग्लो करून दाखवणार आहोत. त्याचबरोबर महिलांना न्यूट्रिशन रिलेटेड असलेले जे काही आजार आहेत ते कव्हर करण्यासाठी आपल्याला बॅक्टेरिया फ्री नॅपकिन असणं आपल्यासोबत गरजेचं आहे. मग ते कसं करायचं आहे त्यासाठी पण एक टीम इथे सज्ज आहे. जेव्हा लाईट ग्लो होईल तेव्हा समजून जा की ही ऑथेंटिक आणि युनिक अशी ग्राफिक अनाईन स्ट्रीप आहे ज्याच्यावर नेगेटिव्ह आयन्स आहेत. ही स्ट्रीप ऑक्सिजनचा पुरवठा गर्भाशयाला करते. ही स्ट्रीप आपल्याला एनर्जेटिक ठेवते. कॅन्सर फ्री करण्यासाठी आपल्याला खूप बहुतांशी याचा सपोर्ट होऊ शकतो. मग बघू शकता की ही स्ट्रीप ग्लो झालेली ही ऑथेंटिक आहे. त्याचबरोबर बॅक्टेरिया फ्री करण्यासाठी पाण्यात आपण बेटाडिन टाकलेलं आहे, जे ऑलरेडी बॅक्टेरिया फ्री करते. त्यामध्ये जेव्हा आपण ही ग्राफिक अनाईन टाकतो तेव्हा पूर्णपणे पाणी जसं होतं तसं पूर्ववत होतो, म्हणजेच गर्भाशयातला बॅक्टेरिया नॅचरली क्लिअर केला जातो. सो या सगळ्या गोष्टी करताना खूप खरंच भारी वाटते. आणि याचबरोबर महिला सुरक्षित होते, पण तिचं घर आणि तिची फॅमिली कशी सुरक्षित होईल यावर काही प्रोडक्ट्स आहेत. Blood pressure, cholesterol, diabetes, thyroid, migraine, acidity, allergy, त्यानंतर आपल्याला दमा असतो, अस्थमा असतो, या सगळ्या गोष्टींवर खूप चांगलं वर्क होत आहे. आणि त्याचबरोबर नाभी ऑइल हा आजीच्या बटव्यातला जो काही खुराक आहे ती खुराक सुद्धा आपण प्रेझेंट करतो, aloe vera gel. So thank you everyone, thank you so much. ज्यांनाही असं वाटतंय की ह्या गोष्टीबद्दल जास्त नॉलेज घ्यायचं आहे, या अभियानात सामील व्हायचं आहे, त्यांना सगळ्यांना मी आवाहन करेन त्यांनी प्लीज आम्हाला सपोर्ट करा. आणि ह्या अभियानामध्ये आपल्या घरातली स्त्री जी ती आहे, मग मुलगी असेल, बहीण असेल, कोणीही असेल, वाईफ असेल, त्या सगळ्यांना सुरक्षित ठेवण्याचा वसा उचला. आपल्याकडे जवळजवळ 300 पेक्षा जास्त पुरुष आणि उरलेला जो आकडा आहे तो प्रत्येक महिला इथे काम करते. So thank you everyone, thank you so much. नमस्कार.
6 मिनटं.
नाही, हे मंगळागौरपेक्षा फास्ट होतं.
10 मिनटं दिलंच नव्हतं.
यानंतर जे सन्मान आहेत पुन्हा त्याच्याकडे मी वळतो. यांना सन्मानित करावं असं मी डॉक्टर सुरेश भावे साहेबांना विनंती करतो आणि त्यांच्यासोबतच डॉक्टर भूषण जाधव यांचाही या ठिकाणी इथे यथोचित सन्मान आहे. So Pune Satara Chamber of कॉमर्सचे विजय सोनावणे यांना या ठिकाणी भावे साहेब यांच्या हस्ते सन्मान केला जातोय. आणि त्यानंतर डॉक्टर भूषण जाधव यांना मी विनंती करेन की आपण पुढे यायचं आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. We are almost at the edge of the end of the program, so
बिचाऱ्या दमल्या त्या, किती बोल. हा सोलनी मम्मी.
विनंती करतो. यांनीही
पूर्ण नाव आहे छोले
पण असं कोकणात असतं, कोणतरी कुठेतरी नाटक आलेले असतं, तसं आज आमच्या आजी झाले. आमच्या आईला मुंबईला जाणं, वाढलं मुंबईत, शिकलं मुंबईत आणि मुंबईतच मोठं. गावाची माया जरा कमी, मुंबईमध्ये. गावाकडे काहीतरी करूया म्हणून त्यांना आग्रह होता की ते काही जमलं नाही. म्हणजे त्यांच्या काहीतरी एक कीर्तन गायन कार्यक्रम होता. साधारणतः अरुण परिवारामध्ये संघ मुंबईत इंजिनियर होता म्हणजे या प्रवासात असताना मुंबईतल्या वडापाव सम्राटांनी वडापावच्या कामाला नाश्ता त्या गावाचे पॅकेज मिळवून कामाला गेलो. त्यांच्याबरोबर मोठा होते. पण नोकरी करायची होती.
काय करते?
मी डोक्यात उद्योग धंदा, उद्योग काहीतरी करायचा. मुंबईच्या राजस्थान मिनिटमध्ये वडापावची गाडी लावण्यापासून ते चायनीजच्या बिझनेसपर्यंत सगळी बिझनेस करून घेतली. पण काही कुठे काही म्हणून जमलं नाही. थोडंसं गावाकडनं आलेलं मला प्रोत्साहनासारखं होतं. पण करता होता 90च्या आधी पुण्याला जाऊन पहिला इंजिनिअरिंग, वॉटरशेड डेव्हलपमेंटमध्ये त्याच्यात कम्युनिटी ऑर्गनायझेशन म्हणून शिकण्यासाठी गेलो होतो. पगार नाही, असं 2007 पण शिकण्यासाठी गावाकडचा सगळा मुलगा असा असतो आणि खूप सारे काम मी इंजिनियर नाही असं होते. म्हणून वॉटरशेड डेव्हलपमेंटचं प्रोजेक्ट चालू होते, ते करत होतो. मुंबईत मुंबई, उस्मानाबाद, पुणे, मालेगावमध्ये काम केलं. तेच काम येऊन नंतर मग मुंबईच्या बरोबर करता येईल का म्हणून पालघर डिस्ट्रिक्टला 5-7 वर्षांनी सुरू केली, समाजसेवा कामाला सुरुवात केली. तिकडे करता करता आला आणि यांच्या माझे होते,
इकडे इकडे.
कॉलेजमध्ये गेलो तोपर्यंत नोकरीची आणि कल्चरची ओढ लागली होती.
तुम्हाला नॅपकिन पण द्या, नॅपकिन द्या आणि ते ग्राफिक द्या.
त्यामुळे MS मुंबई करताना.
सो हे आपले डॉक्टर आहेत आणि डॉक्टर हे नायर हॉस्पिटलचे डॉक्टर आहेत आणि ह्या मॅडम ज्या आहेत त्या आपल्या प्राची भोसले मॅडम आहेत. तर यांच्याशी विचारपूस करत असताना ह्यांना म्हणजे इथे असलेल्या प्रत्येक उद्योजकाला ना आपला जो डेमो होता आणि जे आपण प्रोडक्टवरती जे काम करत आहे रिलेटेड, म्हणजे महिलांचं आरोग्य सुरक्षित कसं राहावं यासाठी आमचा दृष्टिकोन जास्त प्रमाणामध्ये आहे. जी कॅन्सरशी ज्या झुंज देत आहेत त्या रिलेटेड आपले पॅड हे इतके उत्तम आणि इतके छान आहेत ना, ते त्याची माहिती देत असताना आपल्या प्राची मॅडम आणि सोबत आहेत हे नायर हॉस्पिटलचे डॉक्टर आणि हे ॲडव्होकेट सर आहे. सर यांच्या रिलेटेडच यांना संपूर्ण माहिती ह्या प्राची मॅडमनी एकूण तंतोतंत म्हणजे पॅडमध्ये वापरणारे पदार्थ काय आहेत, कॉटन कशा प्रकारे बनवलेला आहे, स्ट्रिप्स कोणत्या वापरलेल्या आहेत किंवा सगळं एकूण एक तंतोतंत माहिती प्राची मॅमनी या सरांना दिलेली आहे. आणि त्यांनी खूप छान प्रकारे ऐकण्यासाठी पण खूप उत्साहित होते आणि त्यांनी त्यांना हे पण इन्व्हाइट पण केलेलं आहे की तुम्ही आमच्या हॉस्पिटलला व्हिजिट करावं आणि तुमचा हा डेमो जो आहे, तुमचं जे प्रोडक्ट आहे किंवा हा तुमचा बिझनेस कशा रिलेटेड आहे, तुम्ही काय वर्क करत आहात, या संदर्भामध्ये आमच्या संपूर्ण स्टाफला, त्याच्याबरोबरच पेशंट जेवढे काही आहे ते करण्याचा प्रयत्न आणि संपूर्ण माहिती, संपूर्ण तुमचं जे काही आहे ते सगळं सांगण्याचा प्रयत्न तुम्ही करा आणि तुम्ही आमच्या हॉस्पिटलला एक ना एक दिवशी तरी व्हिजिट करा. यासाठी अपॉर्च्युनिटी आम्हाला मोठी अशी मिळालेली आहे आणि नक्कीच आम्ही तिकडे जाऊन हा डेमो आणि संपूर्ण महिलांना जागृत करण्याचं काम आपल्या टीम मेंबर्सनी, म्हणजेच आमच्या प्राची मॅम, स्वप्ना मॅम यांनी जे स्वप्न पाहिलेलं आहे ते खरंच पूर्ण होत आहे आणि सगळ्या आउट ऑफ महाराष्ट्रापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण हे करत आहोत. आणि अशीच भरारी ही नेक्स्ट ह्याच्यामध्ये आणि असे भरपूर असे मेडल्स आणि आपली पोच पावती ही मिळतच राहते, कारण की कामच अशा प्रकारे आपण करतोय की समोरच्याला तिथे बोलण्यासाठी हेच नाही आहे की नाही हे बरोबर नाही किंवा काय नाही. आवर्जून लोक इथे अट्रॅक्ट होत आहेत आणि काम करण्यासाठी प्रोत्साहन देखील देत आहेत की नाही आम्हाला देखील करायचं आहे. तर त्या सगळ्या संपूर्ण टीमने, त्याचबरोबर तिकडे असणाऱ्या सगळ्यांनी सगळ्यांचे नंबर देखील दिलेले आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट नंबर आम्ही देखील करणार आहोत आणि सर्वांना आपल्या या फ्रेशनेस कंपनीमध्ये, फ्रेशनेस फॅमिलीमध्ये ॲड करून घेणार आहोत आणि त्यांचं देखील उज्ज्वल भविष्य आणि सर्वांना सगळ्या गोष्टींचं हे देण्यापासून आपण जी सुरुवात केलेली आहे ते आपलं काम हे मोठ्या प्रमाणामध्ये आणि मोठ्या बल्कमध्ये आपण करणार आहोत, ह्याच रिलेटेड असणार आहे. तर खूप छान वाटत आहे, खूप मस्त वाटत आहे आणि इतकं भारी अनुभव आला होता आणि माझ्या आयुष्यातला हा पहिला क्षण असा असेल की मी स्टॉक एक्सचेंज इकडे गेले होते, कारण की तिकडे इतकी टाईट सिक्युरिटी असते, बट इतकं भरभरून त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपल्याला सगळ्या लागणाऱ्या काही गोष्टी असतील किंवा आपल्याला काही मदत हवी असेल, बँकेतून लोन हवे असतील, ते देखील पुरवण्याचं काम हे तिथे मिळू शकतं. आणि त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर देखील त्यांनी शेअर केलेले आहेत, एक्सचेंज केलेले आहेत आपल्याबरोबर. आणि खूप छान असा अनुभव घेत मी या इथे पॉझिटिव्हरित्या गेले होते, कारण की बघा युनिवर्स द्यायला बसलेलंच आहे, फक्त मागण्याचं आणि करण्याचं काम हे आपल्यापर्यंत असतं आणि आपण नेहमीच मागत राहायचं आहे आणि सकारात्मक गोष्टी आणि पॉझिटिव्ह थिंग आपल्या मनामध्ये रुजू झाल्या पाहिजेत, त्यानेच मोठं काम हे होऊ शकतं. आणि इथे बघू शकता संपूर्ण टीम ही आमची वरती बोलवली गेलेली आहे आणि आम्ही छान असा सरांच्या हस्ते जी ट्रॉफी आहे ती देण्यात आलेली आहे आणि आम्ही सगळे फॅमिली इथे फोटो वगैरे सेक्शन केलेलं आहे आणि आमची पूर्ण संपूर्ण टीम इथे तुम्ही बघू शकता. हा हॉल इतका गच भरलेला होता ना की विचारून सोय नाही, म्हणजे इतके पब्लिकमध्ये आम्ही आमचं प्रेझेंटेशन खूप छान पद्धतीने केलं आणि खूप छान रीतीने आम्ही आमची फॅमिली जी फ्रेशनेसची आहे ती खूप संपूर्णरित्या छान पद्धतीने इथे दर्शवलेली आहे आणि सर्वांनाच हा डेमो देखील आणि भरपूर अशी भरभरून अशी स्तुती देखील झाली आणि स्तुती कोणाला आवडत नाही, तर सर्वांनाच देखील आवडते. तशाच प्रकारे आम्ही सर्व इथे काम करत आहोत आणि परमेश्वराला एकच मागणं, भगवंता सगळ्यांना छान मस्त आणि इतकी ऊर्जा दे की भरभरून काम.
देखील तर या योजनेवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या योजनेसाठी, या योजनेचे उद्दिष्ट काय आहे, या योजना कोणासाठी?
इथे बघू शकता, इतकं सुंदर असं आपलं प्रेझेंटेशन इथं करण्यासाठी आपल्याला एक टेबल अरेंज करून दिलेला आहे आणि आपलं बॅनर पद्धतशीररित्या आपले प्रोडक्ट्स इथे सगळे टेबलवरती मांडण्यात आलेले आहेत. आणि कोणाला काय क्वेरी आहे, आपले सगळे हँडबिल वगैरे आहेत. डायक्युअरचं प्रोडक्ट आहे, डायबिटीज मुक्त भारत करण्यासाठी, त्याची ग्लुकोमीटरवरती जी किट आहे ती देखील आहे फ्री. आणि असे सगळे प्रोडक्ट इथे मांडणी केलेले आहे. प्रत्येकजण आपापल्या प्रोडक्टबद्दल माहिती देताना तुम्हाला दिसणार आहे. इथे योगर्ट देखील मिळाल. राणे सर योगर्ट खातानाचा फोटो इथे शेअर केला आहे. गोंदू बघा, ही देखील योगर्ट खाते, नाकाला लावते, परत ओठांना सगळीकडे पसरवून ठेवलेलं आहे. हिला काय म्हणायचं असो. खाणं आणखी भूक पण लागली होती. 2 ते 8 वाजेपर्यंतचा प्रोग्राम होता आणि त्यानंतर आम्ही सलग निघालो. तो एवढा शूट करता मिळाला नाही मला, कारण की गर्दी खूप होती ट्रेनला तिथून येताना. आणि मी डिरेक्टली पोचले ठाणा स्टेशनला. त्यानंतर डिरेक्टली आता मला घरी एक प्रोडक्ट घेण्यासाठी एक येणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.